जळगाव जिल्ह्यात उत्तर महाराष्ट्रातील पाचही जिल्ह्यांमध्ये गणपती बाप्पा विसर्जनसाठी ईद ए मिलादसाठी पोलीस यंत्रणा ही सज्ज झाली आहे. श्री गणेश विसर्जन मिरवणुकीवर ड्रोन, सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसह दुर्बीणद्वारे पोलिसांची करडी नजर असणार आहे. तर विसर्जन मिरवणुकीसाठी अतिरिक्त राज्य राखीव पोलीस दलाच्या तुकड्या व गृहरक्षक दलाच्या तुकड्या तैनात करण्यात येणार असून मिरवणुकीतील प्रत्येक घडामोडींवर पोलिसांच्या तिसऱ्या डोळ्याची नजर असणार असल्याची माहिती नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी यावेळी दिली आहे. ही माहिती आज दिनांक चार सप्टेंबर रोजी दुपारी पाच वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय येथे प्राप्त झाली आहे.
आगामी सण विशेषतः गणेशोत्सव विसर्जन, गणेशोत्सवाचे शेवटचे चार पाच दिवस, ईद ए मिलाद या अनुषंगानं आज जळगाव जिल्ह्यात सर्व पाचही जिल्ह्यांची सर्व अधिकाऱ्यांशी मी व्ही सीद्वारे चर्चा केली आहे, मिटिंग घेतली आहे. यामध्ये काय पूर्वतयारी केली आहे, सर्वसाधारणपणे गणेशोत्सव आणि ईदच्या अनुषंगाने जी केली तयारी केली जाते त्या अनुषंगाने आमच्या सर्व जिल्ह्यांनी सर्व तयारी केली आहे. रूट मार्च असेल, सोशल मीडियावर लक्ष ठेवणं असेल किंवा इतर विभागाशी समन्वय, विशेषतः एम एस सी बी, नगरपालिका, महानगरपालिका, पी डब्ल्यू डी या प्रकारच्या सर्व सुसंवाद साधला गेला आहे. आणि आमच्या सर्व पाचही जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस यंत्रणा आणि इतर सर्व विभाग सतर्क आणि तयारीत आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की हे गणेशोत्सव आपल्या प्रसारमाध्यमांच्या साहाय्यानं आणि सर्व नागरिकांच्या सहकार्यानं आम्ही आत्ताची जी महाराष्ट्राची जी परंपरा आहे त्या पद्धतीनं शांततेत, उत्साहामध्ये, जोशामध्ये, परंतु शांततेत आणि कुठले गालबोट न लागता पार पडतील. दुर्दैवाने एखादी घटना घडली, एखादं गालबोट लागलं तर त्याला फेस करण्यासाठी आम्ही रिझर्व्स यावर्षी मुद्दाम एस आर पी एफ आणि होमगार्डचासुद्धा आम्हाला जास्त प्रमाणात बंदोबस्त मिळाला आहे. त्या अनुषंगाने आम्ही तयारी केली आहे. जर का दुर्दैवाने एखादी घटना घडली तर ती त्याच ठिकाणी त्याचं निराकरण करणं, निपटारा करणं, कायदेशीर कारवाई करणं या अनुषंगानं आमचं नियोजन झालं आहे. यावर्षी आपण विशेष भर हा ड्रोनचा वापर, video shooting, C C T V स प्रत्येक मंडळा ठिकाणी किंवा प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी लावण्याबाबत आपण प्रयत्न केला आहे. त्या दृष्टीनं प्लॅनिंग झालं आहे आणि त्यामुळे कुठलीही हालचाल, कुठलीही गडबड ही कॅमेरात या ना त्या कॅमेरामध्ये कैद होईल अशा प्रकारचं नियोजन विशेषतः सर्व शहरामध्ये आपण केलं आहे आणि त्या अनुषंगानं आमचं सर्वांचं लक्ष असणार आहे. यावेळी आपण साध्या वेशामध्ये महिला आणि पुरुष अंमलदार आपण जास्त प्रमाणात ठेवत आहोत, जेणेकरून काही चालले हालचाली त्याबाबत लक्ष राहील. तसंच आपण हाय टॉवर बंदोबस्त किंवा रूफटॉप बंदोबस्त पण आपण यावेळी जास्त ठेवत आहोत आणि त्यांच्याकडे दुर्बिणी देऊन त्यामधून आपण लक्ष ठेवून प्रत्येक गडबडीवर लक्ष ठेवण्याबाबत आपण प्रयत्न करत आहोत आणि आमचं सर्व नियोजन झालेलं आहे आणि खात्री आहे मला की हे सर्व गणेशोत्सव शांततेत पार पडेल.